माय बापाची पद्धतच निराळी महाराज. जैशी तैशी माय बरी आणि मानाल त्या माना येरी. पद्धत निराळी मायबापाची. मायबापाच्या सारखी पद्धत जगात कुणाचीच नाही महाराज. आई वडील आई वडील असतात, ते प्रेम जगात कुणी देऊ शकत नाही. असलं प्रेम असतं आईचं. मुद्दा एवढाच आहे. म्हणून मायबापाची जर पद्धत सोपी असेल तर मग पद्धत वापरली मायबापाची. तुम्ही संत माय बाप. आता बघा, एखाद्यावर उपकार करायचे समजा, आता उपकार करायचे तर मग उपकार करायचे म्हणले अशी पद्धत आहे का? बघा, एक पाय पुरून एक पाय, ए इकडे इकडे म्हणला ना, हा का पाहिजे जा, मला तुझ्यावर उपकार करायचे. ही पद्धत आहे उपकार करायची, ही पद्धत आहे. अरे उपकाराची पद्धत अशी असती काय? हवा का महाराज, आम्ही तुम्हाला मदत म्हणू. अहो पण लय उपकार, उपकाराची भाषा बोलू नका. कसं असते, केलेलं पुण्य झाकून टाकायचं. ज्ञानोबरायांनी दृष्टांत दिला. ज्ञानोबराय म्हणतात, पेरणी झाल्यावर मागं राशनी करावं लागते. पेरणी झाल्यावर काय करावं लागते? राशनी. का करायची असती राशनी? झाकून टाकायचं असते बी. तसं जीवनात केलेलं पुण्य विसर झाकून टाकायचं असतं. सांगत चालायचं. ज्ञानोबरायचं भाषा सांगतो मी, ज्ञानेश्वरीचा भोगता माणूस आहे. ज्ञानोबरायांनी लिहून ठेवलं काय, नाना कृषी वळू आपुले पांघुरवी पेरिले तैसी झाकी निपजले दारू पुण्य. ज्ञानोबाराय म्हणतात पेरलेले पांघरून टाकायचं, तसं जीवनात केलेल्या पुण्यावर सुद्धा पांघरून टाकायचं असतं. बोंबलं चालायचं नाही सांगत, कळायला लागलं का नाही? उगाच म्या काशी केली, तू सांगून काशी करायला लागला, जरा ध्यान ठेव, तू सांगून काशी करायला सांगायचंच नाही. आपली पंगत गावात नंबर 1ची पंगत होती, ही लोकांनी म्हणलं पाहिजे, तुम्ही नाही म्हणलं पाहिजे. हा, लोकांनी हेच बोंबलत चालतंय सकाळी. <laughs> कालच्या सारखी पंगत 8 दिवसात नाही, आपली झपकाची वेळ असते, ज्या पैसे काय जायचे ती पण जिरविली ती एक एकाची. ही म्हणीत बोंबलत चलत. लोकांनी म्हणलं पाहिजे काल पंगत चांगली झाली बरं का, आणि मग तुम्ही म्हणायचं नाही नाही माऊलीनं करून घेतलं. कळायला लागले का नाही? हा झालं बाबा, आपलं काय लायकी का आपली, माऊलीची कृपा, देवाची, बाबाची कृपा, देवाची कृपा म्हणून घडलं, नाही तर आपलं काय खरंय असं म्हणलं तरच टिकत आहे. कळायला लागले का नाही तुम्हाला? हा, कसं असतं नीट ऐक. हा, कसं असतंय डबल सांगतो तुझ्यासाठी, नीट आहे का सगळे? पॉवरफुल औषधाच्या बाटलीला डबल बुचन असतं. आता कळलं का नाही कळलं?
अजी महाराज, कळालं का नाही कळालं? काय होतंय, तो पण काढलं बुचल की औषध राहतंय पण पावर राहत नाही. तसं पुण्य केलेलं सांगत फिरलं, पुण्य राहतंय पण त्याच्यात पावर राहत नाही. कळायला लागले का नाही? आपला मुद्दा उपकाराची पद्धत अशी नाही. त्यांनी म्हणायचं तुमचे उपकार झाले, ह्यानी म्हणायचं भाषा उपकाराची बोलू नका बाबा, आमच्याच्यानं घडलं म्हणून केलं. कळलं का नाही कळालं? ही पद्धत असती. आता बघा, आणि ही पद्धत सेम मायबापाची पद्धत आहे. त्याच्यामुळं तुम्ही संत कसले, उपमा कुणाची दिली? मायबाप, मायबापासारखे तुम्ही. आणि पुन्हा शब्द वापरला कृपावंत. तुम्ही कृपावंत. त्याच्यात क्रिपू नावाचा धातू. धातू कोणता आहे? क्रिपू. अर्थ काय होतो? सामर्थ्य अर्थाचं द्योतन करणारा क्रिपू नावाचा धातू आहे कृपावंत. आता याचे तीन वचन करतो, जरा टाईट बसा. किती वचन? तीन वचन. भाषा कळायला लागली का घरी चालली? हा, कळायला लागली ना? हा, त्याच्यात व्याकरण पद्धत अशी गुरु, कशी सर पद्धत माहिती का? कृपावान, कृपावंत, कृपावंत. पद्धती तीन आहेत. आता यांना शिकलेले असले तर कुणाला माहिती. कृपावान अशी पद्धत आहे गुरु. कृपावान एक वचन, कृपावंतो द्विवचन आणि कृपावंत बहुवचन. कृपावान एक प्रकारचं सामर्थ्य, कृपावंत त्याला एक काना दोन मात्रे, कृपावंत द्विवचन म्हणजे दोन प्रकारचं सामर्थ्य आणि कृपावंत बहुवचन अनेक प्रकारचं सामर्थ्य. संत कृपावान नाही, कृपावंतो नाही, कृपावंत म्हणजे अनेक पद्धतीचं सामर्थ्य, ताकद ज्यांच्यात आहे ना त्यांचं नाव कृपावंत. पण त्यांची कृपा जर झाली तर होता कृपा तुमची पशु बोले वेद. त्यांच्या कृपेनं जगात काही बी होतंय महाराज, फक्त त्यांची कृपा व्हायला पाहिजे. लक्षात आलं का नाही? हा, आता माझ्याकडे लक्ष द्या. त्यांची कृपा झाल्यावर काय होत नाही? अहो कसे संत कृपा पाळू काय पाळू नये? कृपा म्हणून त्यांना कृपाळू सज्जन म्हणतात. कसले सज्जन? कृपाळू सज्जन. आता माझ्याकडे बघा, थोडंसं लक्ष द्या. काही माणसाली शेळ्या पाळायचा नाद आहे ना, काही कायला कैला बैल पाळायचा नाद, कैला गाई पाळायचा नाद, काही कैला म्हशी कैला कुत्रे पाळायचा नाद आहे. नाही का जगात? अहो 20-20 आणि 50-50 हजाराला कुत्रे. कुत्रे आम्ही गाडीत थांबली आणि कुत्रे अशी इकरीला मांडले होते आणि एक जोड पाहिलं तिथं कुत्रे घ्यायला. तेवढ्याला दिलं कुत्रं. ते मला हे 35ला, हे 50ला आणि हे 75ला. अरे बापरे, काय करते हे कुत्रे? ते हे बारकं कुत्रं शाळेतून लेकरं घेऊन येते, हे मधलं कुत्रं भाजीपाला बी घेऊन येते, हे तिसरं आणि तीन 75 वालं घरातले सगळे कामं करते. कुत्रं हे बायकोला म्हणला, होय ग, ही 75,000 घ्यायचं का आपल्याला, सगळे कामं करत. आणि बायको म्हणली दोन दोन काय करायचे? ज्यांना कळलं त्यांना धन्यवाद, बाकीचे कालेला या. आता काय करता बाकी?
आम्हाला नाव रेंज नाही, तुला चार्जिंग लागली का? कुठं बी मेळ नाही, बरोबर आहे का नाही? इकडे लक्ष द्या. का तर इकडे. हा, ती म्हणलं असं चुकून ह्याच्याजवळ बसलो. पण मी बी ओळखीच्या ओळखीच्या माणसाला बोलतोय, बाकीचे इन्यानं हानते नव्ह. बघा इकडे लक्ष द्या, मुद्दा एवढाच आहे, आपला विषय एवढाच आहे. काय चालू होतं? काहीला काय पाळायचा नाद आहे, काहीला काय पाळ, काही काही माणसं माणसं पाळू नये. काय पाळू नये? हा, माणसंच पाळू नयेत महाराज. कवा बी 100 एक माणसं हजरच आहेत त्यांच्याजवळ. काही माणसं महाराज पाळू नये. लक्षात यायला लागलंय का नाही? आमचे संत कृपा पाळू नये. काहीला शस्त्र पाळायचा नाद आहे, हत्यार घेऊनच हिंडत आहेत. 12 महिने 24 तास बाहेर पडले की खिशात चाकू कोयता असं घेऊनच चालणार, काही ना काहीतरी उगाच उगाच. हा बघा कसं आहे ज्ञानोबराची भाषा, तुमचं बी हा बघा पद्धत अशी आमच्या इकडली सरला विचारता, मोठ्या बरोबर खटकू द्यायचं नाही. खटकन कळतंय का इकडे? खटकन म्हणजे हा बांधणी. शक्यतो आपण मोठ्या बरोबर कोणाला खटकू द्यायचं नाही. आपण गरीब आहे दोघं बी, मग म्हणायला लागलो आता ह्यांच्या नादी लागायचं, खटकूच द्यायचं नाही, खटकूच द्यायचं नाही. काही बी हो हो होऊन बी मोठा अंगावर बी आला तरी त्याला आपण साईड द्यायची. शहाण्यानं काय करायची असती? मोठा अंगावर बी आला तरी साईड द्यायची असती, कारण त्याला आमच्याकडे रानडुकराची मुसांड म्हणतात. कशाची मुसांड म्हणते? रानडुकराची. कारण साईड दिली की त्याला वळता येत नाही, कुठं तरी जाऊन धडकती, फक्त आपल्याहून चुकवायची, बाकी काही नाही. त्याला वळता येत नाही, रिव्हर्स गिअरच दिलेला नाही कंपनीनंच त्यांना. कुणाला? रानडुकराला. विठ्ठल विठ्ठल. त्याच्यामुळं होईल तेवढं मोठ्या बरोबर खटकू द्यायचं नाही. ज्ञानोबराचे शब्द आहेत, माझे नाहीत. आता पुढं ऐका. आणि जर का बाबा मोठा होऊच जर अंगावर यायला लागला तर मग शहाण्यानं नीट ऐका, शहाण्यानं झोप विसरायची, जेवण विसरायचं, घरदार विसरायचं, लेकरबाळ विसरायचे, गाव विसरायचं, पण चुकून बी हत्यार विसरायचं नाही. हत्यार घेऊन चला. एक तर पहिली गोष्ट मोठ्या संघ खटकू द्यायचंच नाही. अंगावर बी आला तरी साईड द्यायची, पण वळूनच माघारी येत असला, नाईलाज झाला तर मग काही बी विसरायचं, पण हत्यार विसरायचं नाही. हत्यार घेऊनच चालायचं. मग कसला बी सुपाऱ्या घेणाऱ्या असू द्या की, कसल्या बी सुपाऱ्या घेणाऱ्याला कळालं काय, ज्याची सुपारी घेतली तो आडकिता घेऊन फिरतोय, नादी लागल का? नादी लागल का सांगा. ज्ञानोबराची ओवी सांगतो, बोगस बोलून कसं जमतंय. ज्ञानोबाराय म्हणतात समर्थेशी वैर, समर्थ म्हणजे मोठा, त्याच्याबरोबर वैर जया पडले हाड खाईल.
त्याला हाडवैर म्हणते. कसलं वैर? हाडवैर आहे आमचं आणि त्यांचं हाडवैर आहे. म्हणजे आमचं ह्याच्यातलं काही नाही, जुनच वैर आहे आमचं, हाडवैर आजापासून. विठ्ठल विठ्ठल.